श्री सिद्धेश्वर देवस्थानची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाने साजरी होणार आहे. या यात्रेमध्ये चार दिवस रोज वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक विधी पार पाडले जातात. या संपूर्ण यात्रेचं नियोजन, व्यवस्थापन हे श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी यांच्याकडे असते. त्यामुळे यात्रेमध्ये जे जे धार्मिक कार्यक्रम होतात त्या सर्व धार्मिक कार्यक्रमाला जे जे साहित्य लागतं ते श्री देवस्थान पंच कमिटी यांच्यातर्फे थोबडे यांच्या घराण्यातून ज्या त्या मानकरी यांच्याकडे सुपूर्त करण्यात येत आहे. तत्पूर्वी थोबडे यांच्या घराण्यामध्ये श्री सिद्धेश्वराची पालखीमध्ये ठेवण्यात आलेली मूर्ती याचं आगमन झालं. त्यानंतर विधिवत देवाऱ्यामध्ये त्याची पूजा करण्यात आली
ಶಿವರಾತ್ರಿ ಮಾಸಕ ಶಿವಯೋಗಿ ಶಿವಯೋಗಿ ಸತ ಸರ್ವಂತರೋ ಸತ ಸರ್ವಂತರೋ ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ನಿನ್ನ ಯಾತ್ರೆಗಾಗಿ ಪಾತಾಳ ಗಂಗಾಧರ ಕೋರಂಗನಾಗಿ ಕೋರಂಗನಾಗಿ ತರಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಮುದಾರ ದೇವಗೆ ನೀಲಕಂಠರ ನಿಗಮ ಗೋಚರ ಬಾಲಚಂದ್ರಾಭರಣಗೆ ತಾಲಿ ಬಲಿದನು ಆಲಸವಿದನು ಲೋಲ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯಗೆ. ಭಕ್ತಲಿಂಗ ಬೋಲ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ की जय.
हर श्री शिवयोगी
हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
हर श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन महाराज की जय.
हर अर्जुन महाराज की जय.
आदिशक्ती भोरमा माता की जय.
आदिशक्ती भ्रमरांबिका माता की जय.
आणि त्यानंतर व्यवस्थित रजिस्टरमध्ये प्रत्येक मानकऱ्यांच्या सह्या घेऊन ज्याला त्याला त्याच्या त्याच्या मानाप्रमाणे जे ते साहित्य आज रोजी या ठिकाणी सुपूर्त करण्यात आलेलं आहे. साहित्यामध्ये पहिल्या दिवशी लागणारे आपण अडुसष्ट लिंगाला जे हळद लावतो ते हळद असेल, तेल असेल, त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी धार्मिक विधी म्हणजे अक्षताचा सोहळा जो आहे त्या अक्षताच्या सोहळ्याला लागणारे सगळे वस्त्र असतील, इतर सर्वच धार्मिक त्याच्यामध्ये जे जे साहित्य आहे, पुन्हा होमाच्या दिवशी लागणारे म्हणजे होमविधी करण्यासाठी लागणारे साहित्य, खण असेल, चोळी चोळीचं साहित्य असेल, सर्व प्रकारचं साहित्य आज या ठिकाणी एकत्रितरित्या बसून सर्व मानकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या मानाप्रमाणे दिले जाते.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.